आधी सैलाब दैलोकरे, लोकनियुक्त सरपंच मापोली, आधी मंदाताई सातपुते, लोकनियुक्त सरपंच पिंपरगणे, आधी रघुनाथ जांद्रे, लोकनियुक्त सरपंच फुलवडे, आधी शंकर गंगापूर, आधी धोंडीबा लांगी, चांडोली बुद्रुक या सर्व आदिवासी क्षेत्रातील उपस्थित असलेले आदिवासी सरपंच, त्याचबरोबर त्यांच्यासोबत उपस्थित असलेले आदिवासी बांधव, त्याचप्रमाणे आदिवासी सदस्य, संघटना या सर्वांचा, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदिवासी चळवळीचा आश्वासक चेहरा म्हणून उपस्थित असलेले प्रवीण भाऊ पारधी, पुणे जिल्हा अध्यक्ष बिरसा ब्रिगेड यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचंही सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने, बिरसा ब्रिगेडच्या वतीने प्रवीण भाऊ.
आदिवासी समाज आंबेगाव तालुका व बिरसा ब्रिगेड आंबेगाव तालुका आयोजित हुतात्मा नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकर संयुक्त जयंती निमित्त आदिवासी हक्क अधिकार मेळावा 2024 समवेत या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे. आदिवासी बांधवांचं आदिम असं सहर्ष स्वागत अभिनंदन की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जयसिंगदादा धोडवे यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हायचे. तालुका यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे शुभम भवारी, बिरसा ब्रिगेड कार्याध्यक्ष पुणे जिल्हा यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे सोमनाथ माळी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. उपस्थित बांधवांचं स्वागत करतील आजच्या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा आधी सायलीताई लाडके, लोकनियुक्त सरपंच पिंपळगाव होडे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
हक्क अधिकार मेळावा आणि या मेळाव्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आदिवासी बांधव भगिनी, सर्व संघटना, त्याचप्रमाणे सर्व आदिवासी कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचं आदिवासी स्वागत.
आदिवासी समाज आंबेगाव तालुका व बिरसा ब्रिगेड आंबेगाव आयोजित हुतात्मा नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकर संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी हक्क अधिकार मेळावा. आज या मेळाव्यासाठी आपण सर्वजण येथे उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचं आदर स्वागत.
धन्यवाद ताई. यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान स्वीकारायचे.
बंडकरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी अधिकार व हक्क मेळावा यानिमित्त उपस्थित सर्व आदिवासी बांधवांचे हार्दिक असं स्वागत आणि आपल्याला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे आदिवासी क्रांतिकारकांनी ज्या पद्धतीने ब्रिटिश लढ्यामध्ये फार मोठा असा लढा दिला, क्रांती केली आणि तो इतिहास आजही आपल्याला दिसत आहे. त्यांचा इतिहास, त्यांचं कार्य हे आदिवासी समाजापर्यंत पोहोचविलं जावं, याची माहिती व्हावी, त्याची नोंद समाजाने कुठेतरी घ्यावी, यासाठी या सर्व क्रांतिकारकांची संयुक्त जयंती साजरी करण्याचा मानस आदिवासी विचार मंच तसेच बिरसा ब्रिगेड यांच्या माध्यमातून आपण आतापर्यंत करत आलेलो आहोत आणि आजही हा उद्देश आपण करतोय. आपल्या आदिवासी क्रांतिकारकांनी ज्याप्रमाणे जल, जंगल आणि जमीन यासाठी जसा लढा दिला आणि तसाच लढा आज आपल्याला द्यावा लागतोय. या लढ्यासाठी आपण अधिकार आणि या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आदिवासी समाजाचा विकास आणि हक्क अजूनही आपल्याला होताना दिसत नाहीये आणि कित्येक वर्ष असे सामान्य प्रश्न अजून सद्यस्थितीत आपल्या पुढे उभेच आहेत. म्हणूनच पेसाभरतीचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, वन हक्क दाव्यांचा प्रश्न असेल, शेतीसाठी पाण्याचा प्रश्न असेल, कातकरी व ठाकर बांधव यांच्या रहिवासाचा प्रश्न असेल, तसेच सेंट्रल किचनचा मुख्य प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या डीबीटीचा प्रश्न असणारे, त्याचप्रमाणे लायन हार्टेड होने बाबू केंगले यांचं जागतिक असं दर्जाचं मोठं स्मारक व्हावा हा एक प्रश्न असणार आहे. डिंबे धरणात ज्या काही जमिनी गेल्या आणि त्या जमिनीच्या पुनर्वसनाचा, त्या समाज बांधवाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असणार आहे. बोगस आदिवासींचा आणि घुसखोरी केलेल्या बोगस आदिवासींचा प्रश्न आपल्या पुढे उभाच आहे. त्याचप्रमाणे ज्या काही मोठमोठ्या MIDC केल्या गेल्या आणि काही जमिनी ह्या धरण प्रकल्पांमध्ये गेल्या, अजूनही त्यांचा पुनर्विकास झालेला नाही. असे मोठे प्रश्न आपल्या समाजापुढं आहेत आणि ते अद्यापही सुटलेले नाहीत आणि असे शेकडो प्रश्न आजही आदिवासी समोर तसेच आहेत. म्हणून आपण आज संयुक्त जयंती निमित्ताने अधिकार व हक्क मेळावा आयोजित केला आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने सर्व आदिवासी बांधव, त्याचप्रमाणे सर्व आदिवासी भगिनी, या ठिकाणी सर्व आदिवासी कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाला आहात, तर या सर्वांचं बिरसा ब्रिगेड आंबेगाव, बिरसा ब्रिगेड सह्याद्री सातपुडा, आदिवासी विचार मंच महाराष्ट्र, त्याचप्रमाणे आदिवासी संघटना आंबेगाव, सर्व आदिवासी समाज यांच्या वतीने पुन्हा एकदा सरशाचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.
आपल्या मार्गदर्शक आदी सायलीताई लाडके, लोकनियुक्त सरपंच पिंपळगाव गोळे यांचा सन्मान सुरेश काटे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचा या ठिकाणी सन्मान स्वीकार करायचे. काळे, सरपंच टाकेवाडी.